शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण 7/1/2024ला जो व्हिडिओ बनवत आहोत हा बटर फ्रूट म्हणजे अवॅकडो हे जे रोप आहे हे एक्झॉटिकमध्ये आहे. आता हे एक वर्षाचं ग्राफ्टेड रोप होतं, ते आपण आता 2 वर्षाच्या बॅगमध्ये ज्यावेळी त्याला वाढवतो आहे. आता एक कलमी रोप असतं, कलमी रोप असल्यामुळे आपल्याला लागवडीपासून 2 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. आता महाराष्ट्रात माझे बरेच एक्झॉस्टिकमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत. आता त्याचा आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतो आहे. आता ही जी रोपं आहेत ही 2 वर्षामध्ये रिबॅगिंग झाल्यानंतर आपल्याला अनेक 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन मिळणार आहे. साधारण ह्या रोपाची किंमत 350 रुपये असते आणि ह्याला जे फ्लॉवरिंग म्हणतो आहे आपण हे आता साधारण अनेक महिन्यामध्ये दिसायला चालू होतं, कारण ह्याला बाकीचे अन्नद्रव्य मिळाल्यामुळे रोपाची वाढ होत असते. त्याचबरोबर हे एक्झॉटिकमध्ये आपण स्टार फ्रूट, लिची अशी झाडं लागवड करू शकतो. आता ही जी रोपं असतात ही 2 वर्षामध्ये शिफ्ट केलेली आहेत. ह्या रोपांना आम्ही 1 वर्षानंतर चांगली शेड झाल्यानंतर आणि रोपाची उंची 2.5 ते 3 फूट झाल्यानंतर विक्रीसाठी रोपं अवेलेबल करत असतो. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी आपली शासनमान्य नर्सरी आहे. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे मलयन ॲपल जे मिळतं त्याची माहिती घेणार आहे. आपल्याकडे वॉटर ॲपल, सफेद जाम, रेड जाम अशी सर्व व्हरायटी मिळत असते. त्याचबरोबर हे मलयन ॲपल शेतकरी बंधू जे आपण आता मलयन ॲपल बघतोय हे एक्झॉटिकमध्ये आहे. एक्झॉटिकमध्ये आपल्याकडे स्टार फ्रूट, लिची, त्याचबरोबर मलयन ॲपल, कोकम अशी सर्व झाडे मिळत असतात. ब्लूबेरी म्हणून झाड येतं, अशा प्रकारे ब्लूबेरी हे झाड, त्याचबरोबर पपनस अशी ब्लूबेरीची पण झाडे मिळतात आपल्याकडे, रोपं, स्टार फ्रूट अशी सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.